लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. बरं बरं. लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. हे थेट जातो आहेत आपण गावाकडे. हे आमचा गावाकडे जायचा रस्ता. पावसाअभावी खूप काही शेतीचं नुकसान झालेलं आहे. लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करके बताओ आप लाइव कहाँ से देख रहे हो, आपकी तरफ बारिश कैसी हो रही है, कमेंट करके बताओ जल्दी जल्दी. ये देखो, अभी भी बहुत बादल छाए हैं, बारिश आने की बहुत संभावना है. कमेंट करके बताओ यार, कमेंट करके आप लाइव कहाँ से देख रहे हो. ये देखो, कपास की तरफ बहुत पानी पानी हो गया. कपास में अभी भी पानी है यार. पाऊस चले नाही खुशाल पडेल जमगे. लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनवरती डबल टच करा. पाऊस चालू नाही, पाऊस चालू नाही, पाऊस चालू नाही.
पाऊस चालू नाही, परंतु योगा पाण्यामुळे खूप काही अवस्था बिकट झालेल्या आहेत. पाण्याने खूप काही परिस्थिती बदलून टाकलेली आहे. लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. एका हा का खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे शेतकऱ्यांचं नांदेड जिल्ह्यामध्ये. हे पहा, कपाशीना अजून पण पाणी आहे. स्क्रीनवरती डबल टच करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यात त्यात मोठ्या प्रमाणात माळवाल्याचं नुकसान झालेलं आहे आणि त्यातून सर्व शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आधीच पावसाने शेतकऱ्यांनी धुमाकूळ मग घातलेला आहे आणि त्यात सरकार काय हमी भाव देत नाही. लाईव्हमध्ये नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. काय नाव निघाले हो.
संतोष, काय पाणी झाले रे संतोष? अरे एक पाणी कमी पडाली तरी बरोबर.
वरच्या पाण्याला बघ धुमाकूळ धुमाकूळ आहे सध्या आता.
हा.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
सोयाबीन आली की नाही?
चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. हां,
सोयाबीन.
सोयाबीनला जायचं काय गरज नाही आता सध्या तर.
हा.
<clears throat> सध्या कापायची गरजच नाही.
हो, आली का? आली का?
सोयाबीन आली, मोडं फुटली.
हं. अशी
हिरव्या शेंगाला मोडं फुटलेत.
हा.
हिरव्या शेंगाला मोडं फुटलेत.
हं.
अशी तर सोडून दे. एकदम नदीच्या काठालाच आहे सोयाबीन आपलं.
आता हिला मोडं फुटली का?
तीन बॅग तीन बॅग तीन बॅग सोयाबीन गेलेलं आहे.
हं. तरी हिले हिले मोडं फुटली असेल.
बालाजी पाटील.
हं.
<laughs>
तू आणून भिजलेला.
कुठं?
कच्चा. बैलगाडी जाते का?
बोलीकडे जाय ना आपल्या गावाकडं.
सायकल, मोटरसायकल.
काहीच जाय ना, काहीच.
मोटरसायकल कुठे सोडतात?
रोडला, रोडच्या काठला.
इथंच काय?
इथं वरच नामदेव पडलं तिथं.
इथं मी मग तिकडे नाही जातो.
तिकडे नाही.
अरे पाणी घरी आणि काय बुडतो?
पाण्याने लय अवघड झालं, काहीच करायचं चालेल.
पाणी आणले बुडतो लागेल.
हम्म.
बरं झालं की
काय झालं? हा.
मरायची होती,
<laughs> काय म्हणा पण शिवाना, काय म्हणाले पाणी मग?
हा, उघडा मॅडम.
उद्यापासून का? बर.
पाणी जरा हडकायला लागते.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. लाईव्ह लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा.
हे आमचे सहकारी मित्र. इकडं काय आहे रे बाबा, इकडं काय आहे? उड्या मारायला. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही पहा शेतकऱ्याची दुरावस्था. मला पडे आम्हाला काहीच खरं नाही इकडे चुकीचं. काय खरं सांग मला, असं कापसात सोयाबीन तर गेलंच आहे आता.
सोयाबीन गेलं मोडं फुट आहे जागी जागी झाडालाच आणि कापसाचे खालून बोंड नसायचं आणि हाय ते पत्ता गळून चालेल पाण्यानं. काय खरं सुगीचं आमदा, काहीच खरं नाही आमदा सुगीचं. मग इथं 3ला 3 बॅग सोयाबीन पुराण गेली बघ.
पैसे येईल की सरकार देईल.
सरकार देऊन देऊन किती देणार आहे? हेक्टरी 2,500 रुपये, किती 8,000 रुपये केले,
शेतकरी
का ढेकळ देणार आहे? इतका लाखा रुपयाचा माल होऊन पूर्वी चालाय.
10,000 काय होईल?
10,000 ते एरीच आपली एक फवारणी नाही. एका फवारणीचा दाम नाही आपला, आहे का बरं? सरकारच्या त्या 10,000 रुपये 8,000 पण काय होणार आहे? हां, सरकारच्या 8,000 काय उजळणार आपल्याला? हेक्टर 50,000 रुपये तरी जावं.
हां, तेवढं तर लागते. कधी पाणी पडेल ना आता 5 दिवसात?
5 दिवस आता काय सांगा आता, तुझ्या मनातलं आता काय सांगणार ते. चल चल पुढे चल.
मला तर नाही.
सुगी अशी करायली, पाणी असं करायला.
गंगा यमुना सरस्वती
<laughs>
गंगा की पाणी है गंगा गंगा.
काय बोलू?
गंगा आहे गंगा.
गंगा.
काय बाय हा गंगा आहे गंगा, गंगा आहे गंगा, गंगा नव्हती गाव गाव गंगा.
गंगा जमुना.
काय सांगा हो,
पाण्याने गेलं म्हणून.
पाण्यानं गेले गंगाचा, पाण्यानं गंगा. ए वरजे
हो. शशराव हो.
उशिरा वरजे उशिरा दुकान होतो.
दुकान होते की, दुकान होते की.
हा काय
मोड तवाच तवाच मोड काय बा. हो, वरी 1.5 वर्ष काहीतरी होतं. पाय धुदीक मला जराशे बाप. अरे जरासा बूट मीठ धुवून घ्यावं लागेल की नाही?
पाणी का नाही काय मिळेल?
हा, तिथं नास का पाण्याच्या मायला लगेच. हम्म. काय म्हणा?
कुठे गेले लेकरू?
त्याचं काय बा, पायात बूट ना फिट.
हा बूट येत नाही ते, बूट येत नाहीत काय?
त्या पायात लेवते आणला नसेल.
बुटात पाण्यात बूट राहू पाहिजे.
खळेर मोकळे मग ऐक.
हा
खळेर मोकळे.
मग बूट लागतील ना.
चल.
चल चल चल, मला इथं करू, चल चल चल, पाणी आहे इथं,
चल चल पुढे हाय. अरे तू मला घाला मूळ खड्यात. या पाय धुवा म्हणलं तर.
काय होत नाही, चल. काय धुवायचं इथं? पाणी मिळणार नाही आज संध्याकाळी, पाणी नाही झाला.
संध्याकाळी झालाच का?
हा पाणी म्हणजे पाणी नाही, जाताना लावून आला, धुवायची गरज नाही.
मागलं पाणी आलं तसं. डायरेक्ट गंगा.
गंगा
घाटीचा बा.
तिसरा नाही तो शेजारी तुला.
मला लय बोलत नाही.
हा बोल ना म्हणून केलं.
मला लय बोलत नाही. जितका तितकं बोलतोय.
हा वर येते.
अरे भांडण झाली.
हो वर
पेरणी झाली.
त्याच्या तुमच्या वर काय झाली? हा हां पाऊल वाटते बैलगाडी बैलाची.
मायावर तर वाट आहे. वाटच. ढोरायला जायची वाट सोडून देऊन बापू डायरेक्ट मुंगशे बिना मुंगशात नेवला.
हां आम्ही घ्यायची ना बैल.
मस्त.